नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघूया गावरान पद्धतीने पापलेट फ्राय. अगदी साधी सोपी पद्धत आणि मुलांनासुद्धा आवडेल इतकी मस्त अशी लागणारी ही रेसिपी आहे. तर तुम्ही ही रेसिपी पाहायला अजिबात विसरू नका आणि आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा आणि साईडची बेल आयकॉन दाबल्यामुळे नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ न घालवता पाहूया रेसिपी.
आता आज आपण बनवणार आहोत मस्त असं पापलेट फ्राय. थोडं हळदीवरतीच बनवणार आहोत, एकदम तिखट न बनवता, मिडियममध्ये जसं हॉटेलमध्ये असतो त्या प्रकारेच, पण आपण माझ्या मुलांना आवडतो त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही जर बनवलात तर मुलं सहजगत्या छान असे प्रकारे खाऊ शकतात. तर आता आपण इथे पापलेट व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ह्यावरती टाकणार आहे कोकमचं आगळ,
कर लवकर पापलेट.
एक छोटा टीस्पून हळद, चवीपुरतं मीठ आणि एक छोटा चमच आल्या लसणाची पेस्ट आणि थोडंसं अर्धा चमचा, म्हणजे जास्त नाही टाकायचं, मुलं खाणार आहेत त्यामुळे मसाला टाकलेला आहे. पण हा आगरी पद्धतीचा स्पेशल मसाला आहे. पहा किती रंग छान आहे त्याचा. आपण सगळं ह्याला लावून घेणार आहोत. हा मसाला जेव्हा लावून घेतो तेव्हा पूर्ण हे जे लायनिंग मारलेले असतात त्याच्या आतपर्यंत लावून घ्यायचं, म्हणजे मसाला खूप छान प्रकारे त्याच्यामध्ये जिरतो. याला मी कुठल्याही प्रकारचं वाटण वगैरे लावणार नाही, अशाच प्रकारे हे मसाला लावून फ्राय करणार आहे. पण फ्राय करण्याची पण एक ट्रिक असते, ज्याच्याने आपले आतपर्यंत छान मच्छी शिजते आणि आतली सॉफ्ट आणि वरून क्रंची अशी आपली होणारी ही पापलेट फ्राय आहे. सगळं असं लावून आपण 15 मिनटं तरी ह्याला सोडून देऊया. आता आपण पापलेट फ्राय करण्यासाठी तवा ठेवलेला आहे गॅसवरती, त्याला आता आपण तेल टाकून घ्यायचं आहे. इथे मी 3 पळ्या तेलाच्या टाकलेल्या आहेत. निर्लेपचा तवा असल्यामुळे तेल छान असं पसरलेलं आहे. तेल गरम होऊन द्यायचं आहे. आपण ह्याला इथे पापलेटला फ्राय करत म्हणजे जेव्हा आपण मसाला लावला तेव्हा सुद्धा आल्या लसणाची पेस्ट घेतलेलीच, पण इथे आपण थोडंसं लसूणसुद्धा ठेचून घेतलेलं आहे, ज्याच्याने त्याचं जे वैसपणा असतो वास तो सुद्धा निघून जातो आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. आपण असं थोडंसं लसूण त्यावर टाकून घेणार आहोत. ठेचलेला लसूण आहे, 3-4 पाकळ्या घेतल्या होत्या मी. थांबा, इथे मस्त असं लसूण छान खरपूस हे झालेलं आहे फ्राय. यामध्ये आता आपण हे जे पापलेट ठेवलेले आहेत ते सोडून घेऊया आणि सर्व मसाला त्याला परत लावून घेऊया, कारण की थोडंसं ह्याला जे लागून राहिलेला मसाला आहे ते सुद्धा त्याला लागून राहील, म्हणजे चव सुद्धा अप्रतिम येईल आपली. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आहे.
आणि ह्यावरती मी ठेवणार आहे जे झाकण घेतलेलं तेच टाकून ठेवणार आहे. इथे आपले 2 मिनिटं झालेले आहेत. आपण ह्याच्यावरचं झाकण आहे ते काढून घेऊया. हा मस्त असं वास सुटलेला आहे आणि ह्याच्या आपण एक साईडनं उलटून घ्यायचं आहे. तुम्ही जर रेस्टॉरंटमध्ये गेलात तर अशाच प्रकारे तुम्हाला पापलेट फ्राय करून देणार आहेत. हे पहा, असेच मस्त असं सगळे दोन्ही उलटून घेऊया आणि तिकडनं सुद्धा 2 ते 3 मिनिटं मस्त असे फ्राय होऊन द्यायचे आहे. आपले 2 मिनिटं परत झालेले आहेत. आपण एकदा पापलेट परत इथले असं काढून घ्यायचं आहे. पहा, मस्त असे पापलेट आपले फ्राय झालेले आहेत. गॅस बंद करून घेऊया.